नमस्कार यूट्यूब फॅमिली, श्री स्वामी समर्थ. आज मी तुम्हाला सांगणार आहे की एक गोष्ट जी ऐकली की मन भारावून जाईल. आपण रोजच्या धावपळीत झोपेतून उठणं ही साधी गोष्ट मानतो, पण संतांच्या दृष्टीने तेवढं साधं नसतं ते. पहाटे तीन ते पाच ही वेळ म्हणजे ब्रह्ममुहूर्ताची वेळ असते. यावेळी संपूर्ण सृष्टी शांत असते, सगळीकडे पवित्रतेचं वातावरण असतं. हा काळ म्हणजे देव आपल्याशी संवाद साधतो. म्हणतात ना, रात्रीची शेवटीची प्रहर ही संत महात्म्यांची जागरणाची वेळ असते. त्यावेळी ते नामस्मरण, ध्यान, जप, प्रार्थना करून सृष्टीला चैतन्य देत असतात आणि आपण आपण झोपतो. पण जर नशिबाने आपल्याला त्यावेळी लघवीला उठवलं तर समजा देवानेच आपल्याला उठवलं आहे. ही एक खूण असते. देव सांगतोय, माझं नाव घे, माझं स्मरण कर. पण आपण उठून काय करतो? लघवी करून परत झोपतो. संत सांगतात ही चूक आहे. स्वामी समर्थ म्हणतात, यावेळी उठलात तर दोन मिनिटं जरी नामस्मरण केलं तरी त्याची पुण्याई अपार असते. कारण त्या वेळेला वातावरण अगदी पवित्र असतं, देवाची कृपा ओसंडून वाहत असते. काही लोकांना रोज अशी वेळ जाग येत असते, काहींना कधी कधी येते. ही साधी योगायोग नसते, ही देवाची हाक असते आपल्याला दिलेली. तेव्हा उठून बसलात, श्री स्वामी समर्थ म्हटलं, मन शांत केलं तर तुमच्या जीवनातील दुःख ओझं थोडंसं हलकं होईल. कितीही मोठा प्रसंग असो, कितीही संकट असो, त्यावेळेला केवळ दोन मिनिटं, केवळ दोन मिनिट फक्त स्वामींचं स्मरण केलं तर दिवस हलका होतो आणि काहीला मार्ग देखील निघतो. एक भक्त सांगत होता, माझं आयुष्य खूप गोंधळलेलं होतं. माझं आयुष्य खूप गोंधळलेलं होतं, पण रोज पहाटे साडेतीनला लघवीला उठायचो, आधी परत झोपायचो. पण एक दिवस मला कोणीतरी सांगितलं, त्यावेळेला स्वामींचं नाव घ्या. तसंच मी प्रयत्न केला. काही दिवसात माझं मन स्थिर झालं, घरात शांती आली. हेच तर त्या वेळेचं स्मा सामर्थ्य आहे.
लघवीला उठणं म्हणजे हे एक शरीराचं शरीराचं निमित्त असतं. देवाचं खरं उद्दिष्ट आहे तुला उठवायचं आहे. देव म्हणतोय तू माझी आठवण काढ. मग आपण त्यावेळेस काय करायचं? उठायचं, पाणी प्यायचं, बसून दोन मिनटं जप करायचा किंवा फक्त डोळे मिटून श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, माझं रक्षण कर असं म्हणायचं. एवढं जरी केलं तरी दिवस दिवसभरातील संकटं कमी होतात. ही वेळ इतकी पवित्र आहे की संत म्हणतात, या वेळेला झोपणारा माणूस म्हणजे सोन्याच्या खाणीवर झोपणारा मूर्ख माणूस. कारण देव आपल्याला हाक देतोय आणि आपण झोपतोय. पहा बरं, ही वेळ रोज कधीच चुकत नाही. चंद्र, सूर्य, तारे, प्रहर सगळं निसर्गाचं घड्याळ आहे, त्यातच देवाचं घड्याळ आहे. म्हणून जेव्हा या वेळेला उठलात तेव्हा स्वतःला भाग्यवान समजा. एक महत्त्वाचं, ही वेळ दैवी शक्तीची असते. साधारणपणे तीन ते पाच या वेळेत देवता, पितर, गुरु यांची कृपा मिळत असते. जर आपण झोपलो तर ती संधी निघून जाईल, पण उठलो, नाम घेतलं तर आशीर्वाद मिळतील. स्वामी समर्थ अनेक भक्तांना सांगायचे, साधना करायची असेल तर या वेळेला कर, त्यावेळी माझा स्पर्श तुला मिळेल. हा स्पर्श कसा असतो तो शब्दात सांगता येणार नाही, तो अनुभवावाच लागेल. भक्तांनो, पुढच्या वेळी जेव्हा तुम्हाला लघवीला उठला उठाल तेव्हा नाराज होऊ नका, उलट आनंद माना. स्वतःला म्हणा, देवा आज तू मला उठवलंस, आज तुझं नाव घेईन. आणि मग श्री स्वामी समर्थ हा मंत्र जपायला लागा. तुम्हाला जाणवेल शरीर हलकं झालंय, मन शांत झालंय आणि आत्मा प्रसन्न झालाय. हीच आहे त्या वेळेची खरी अनुभूती, भारावून जाण्याची. आणि अजून एक गुपित सांगते, या वेळेला केलेली प्रार्थना देव तात्काळ ऐकतो, कारण त्या वेळेला सृष्टी झोपलेली असते, पण देव पूर्ण जागा असतो. तुम्ही काय मागाल, जे काही मागाल ते तुम्हाला योग्य वेळेत मिळतंच. म्हणून ही वेळ वाया घालवू नका, ती पवित्र करा, ती स्वामींच्या चरणी अर्पण करा. तुमचं आयुष्य हलकं, आनंदी आणि कृपामय होईल. चला तर मग आज आपण इतक्या वेळ बोललो हे एका छोट्याशा अनुभवावरूनच, म्हणजे पहाटे तीन ते पाच या वेळेत उठण्यावरून बोललो. साध्या लघवीसारख्या गोष्टीत ही स्वामी समर्थांनी किती मोठं तत्त्व सांगितले हे आपण ऐकलं, पाहिलं. म्हणजे प्रत्येक गोष्टीत देवाचा संकेत दडलेला असतोच, आपण फक्त तो संकेत ओळखायला हवा.
एक छोटासा संदेश सांगते इतकंच. जेव्हा जीवनात देव तुम्हाला उठवतो, जेव्हा जीवनात देव तुम्हाला उठवतो तेव्हा परत झोपू नका. त्या क्षणाचा उपयोग करा, स्वामींचं स्मरण करा. दोन मिनटं जरी प्रार्थना केली, दोन मिनटं जरी प्रार्थना केली तरी तुमचं आयुष्य भारावून जाईल, तरी तुमचं आयुष्य भारावून जाईल. हा संदेश तुम्ही मनात ठेवा आणि रोजच्या जीवनात अंमलात आणा. कारण स्वामी समर्थ म्हणतात, मी आहे, मी आहे तुझ्या पाठीशी. माझी शेवटची नम्र विनंती आहे तुम्हाला, जर हा अनुभव तुम्हाला आवडला असेल, यातून काही शिकायला मिळालं असेल तर हा व्हिडिओ लाईक करा, इतरांपर्यंत पोहोचवा आणि अजून जर तुम्ही आमच्या चॅनलला म्हणजे मी आणि स्वामी या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. यामुळे पुढचे असेच प्रेरणादायी आणि भक्तिभावाने भरलेले व्हिडिओ तुम्हाला लगेच मिळतील. चला तर मग स्वामींच्या चरणी नम्र प्रार्थना करूयात आणि इथेच थांबूयात. श्री स्वामी समर्थ.